हा? नाही, खरं आहे.
पॉलिटिकल तिकडे संपवलं म्हणजे तिकडे
हा, हा.
अरे एवढे नाही पकडू शकत
बैठक हे डिस्टर्ब होत.
कोणतरी एक पकडा बरं.
सर, सुरेश धस यांनी सुरुवातीपासूनच धनंजय मुंडेंवर खूप कडवी टीका केलेली होती, आंदोलनं केले. मात्र त्यांनीच त्यांची भेट घेतली आणि कुठेतरी समेट घडवून आणलं जात आहे बावनकुळेंच्या माध्यमातून, अशी चर्चा आहे.
मला असं वाटत नाही, कारण शेवटी त्या मान्य प्रदेशाध्यक्ष महोदयांनी जी काही बैठक बोलवली असेल ती काही समेट घडून आणण्याच्या करता असेल असं मला वाटत नाही. कारण सुरेश धस यांनी अतिशय कठोर भूमिका या सगळ्या प्रकरणामध्ये घेतलेली आहे आणि त्यांनी स्वतः खुलासा केलेला आहे की काही त्या भूमिकेमध्ये काही कमी लवचिकता आलेली आहे किंवा त्याच्यामध्ये काही तडजोड करण्याची भूमिका अशी अजिबात नाही. मला वाटतं की शेवटी त्या बाबतीमध्ये प्रदेशाध्यक्षांनीच त्याबद्दल खुलासा करणं उचित आहे.
पण दोघांच्या बोलण्यामध्ये पण विरोधाभास पाहायला मिळतो आहे. सुरेश धस सांगतात की अर्धा तासात भेट झाली आणि बावनकुळे सांगतात 4.5 तास आम्ही
त्या आता बैठकीला टीका होते, दोन सुरेश धस आणि मान्य प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब होते, त्याचं स्पष्टीकरण त्यांनी द्यायला पाहिजे. मी दोन्ही त्या बैठकीत हजर असतो तर मला मग सांगता आलं असतं की 1 तास झाली, 2 तास झाली.
साहेब, गेल्या काही दिवसांपासून सिंहस्थाच्या बैठका ज्या आहेत ते वेगवेगळे नेते घेत आहेत. सीएमनी घेतली, डीसीएमनी घेतली. पालकमंत्री पदावरून एकीकडे वाद सुरू असताना नेत्यांकडनं वेगवेगळ्या बैठका घेतल्या जातात. कोल्ड वॉर आहे का?
नाही, मला अजिबात तसं वाटत नाही. कारण कसं आहे की माननीय मुख्यमंत्री ते राज्याचे प्रमुख म्हणून निश्चितच ते आढावा घेण्याचं काम करतील, कारण एक मोठं आव्हानात्मक काम असतं. आज आपण जर प्रयागराजचं पाहिलं त्याच्या कितीतरी पटीने ते मोठं आहे, पण शेवटी राज्याचं प्रमुख म्हणून त्यांचं दायित्व आहे ते. आणि नगरविकास खात्याचं कडे मोठं या सेवाचं काम महापालिकेअंतर्गत होत असल्यामुळे नगरविकास खातं माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. त्यांनी बैठक त्यांच्या विभागाची घेण्यात अभिप्रेत आहे. आज मी जलसंपदा खात्याची बैठक बोलवतो, कारण जे पद्धतीने पाणी वापर होतोय नाशिकच्या महापालिकेचा आणि त्याची अकाउंटेबिलिटी कुठं नाही आहे. इतकं प्रचंड घाण पाणी नदीपात्रात सोडलं जात आहे, त्याचा परिणाम खालच्या पाणी पुरवठ्यावर होतोय, कालव्यावर असणाऱ्या पाणी पुरवठ्यावर होतोय. म्हणून मी आज तो आढावा घेतो की आपण या बाबतीमध्ये काही सुधारणा करणार आहे की नाही, किंवा होणाऱ्या सिंहस्थामध्ये तुम्ही शुद्धीकरणाचे काही प्रकल्प हातात घेऊन शेवटी वाढत्या शहरीकरणाला पाणी द्यावं लागलं, बरोबर आहे, तर त्यासाठी तिथलं पाणी आम्हाला तिथलं पाणी कमी करता येणार नाही.
पण या सगळ्या नेत्यांमध्ये पालकमंत्री पदावरून एकमत होताना दिसत नाही.
याच्यामध्ये एक महत्व
काळात आपलं देखील नाव चर्चेत होतं.
नाही, मी समाधानी आहे. मी आता अहिल्यानगर पालकमंत्री म्हणून, परंतु मला असं वाटत नाही की पालकमंत्री झाल्यानंतर प्रश्न सुटतील. आता स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेतलेला आहे, माननीय उपमुख्यमंत्री येऊन गेले, यंत्रणा कार्य झालेली आहे. असं काही जो निर्णय समन्वयाच्या बैठकीमध्ये तिन्ही नेते घेतील तर काही मला तर काही फारसं वाटत नाही.
काल एकनाथ शिंदे नाशिकला होते. काल त्यांनी बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना सांगितलं की गिरीश महाजन यापूर्वी, दादा भुसे यापूर्वी पालकमंत्री होते, ते आता आपल्यासोबत आहेत आणि गिरीश महाजन हे कुंभमंत्री. एक प्रकारे त्यांनी असे संकेत दिले की दादा भुसे हे नाशिकचे पालकमंत्री असतील. एकूण भाजपचा क्लेम जो आहे नाशिकच्या पालकमंत्री पदावरचा तो संपलाय.
नाही, मला असं आहे की त्या विषयामध्ये मी चर्चेत नाही, तर त्याच्यात भाष्य करणं उचित नाही.
आता आपण एक कृषी राहिलेला आहात. माणिकराव कोकाटे यांनी वक्तव्य केलं वादग्रस्त, 1 रुपया भिकारी सुद्धा घेत नाही आणि 1 रुपयात भीकही मागित आहे. योग्य वाटतंय अशा पद्धतीचं वक्तव्य?
ते आता कोणत्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांनी केलं मला कल्पना नाही. कारण माणिकराव थोडेसे सडेतोड बोलणारे ग्रस्त आहे, तर त्यांनी आता ज्या कोणी काय त्या पार्श्वभूमीवर पुढे वक्तव्य केलं मला कल्पना नाही आहे. परंतु ती जर वस्तुस्थिती असेल का अशी तुलना जर त्यांनी केली असेल तर ती योग्य नाही, समर्थनीय नाही.
साहेब,
गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी लव जिहादच्या कायद्यासंदर्भात वेगवेगळ्या लोकांचे मत मागवलेलं आहे. एकूणच हे कायदा संदर्भात आपली काय भूमिका असणार?
नाही, लव जिहादचा तर आमचा विरोधच आहे. ते लव जिहादाच्या संदर्भात लव जिहाद असेल त्याबद्दल कारवाई कडक झालीच पाहिजे. प्रचंड ग्रामीण भागामध्ये याचे इतके प्रकरण पुढे येत आहेत, तर त्याच्या संदर्भामध्ये लोकांचा दबाव आहे की लव जिहादच्या प्रश्नावर सरकारने कारवाई केली पाहिजे.
साहेब, पाणीवरती आज मिटिंग घेत आहे.
कायदा येतोय.
पाणी संदर्भात गेल्या अनेक दिवसांपासून महापालिकेचं पाणी या सगळ्या संदर्भात आपण नाराजी व्यक्त केलेली आहे. आजच्या मिटिंग नंतर काही अल्टिमेटम देणार आहे का महापालिकेला?
त्याचा आमची बाजू मी विभागाच्या मांडणार आहे. महापालिकेची काय बाजू आहे त्यांनी समजून घेऊ. शेवटी हा प्रश्न समन्वयाने सुटला पाहिजे, परंतु त्याचा अर्थ पाण्याची उधळपट्टी करण्याचा त्यांना परवानगी दिलेला आहे असं नाही आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढणार आहे अशी चर्चा आहे.
आपण एवढा मोठा
दुसरीकडे एकनाथ शिंदेची शिवसेना ही महायुतीतच या निवडणुका लढवाव्या अशा मतात आहे.
नाही, आता यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की या पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आपण महायुतीकडून लढणार आहोत. स्वतः आमचे नेते माननीय देवेंद्र जाहीर केले आहे.
साहेब, शनी शिंगणापूरला 1 मार्च पासून ब्रँडेड तेल वापरावं लागणार आहे, कारण जी झीज होती शिळेची, त्यामुळे जे तिथे बाहेरचे तेल मिळतं शुद्ध तेल, त्यावर बंदी आणली जाणार आहे. संस्थेच्या या निर्णयाकडे तुम्ही कसं बघता की ब्रँडेड तेलाने अभिषेक करावा लागणार आहे?
आता मला तर कल्पना नाही कोणत्या पार्श्वभूमीवर ब्रँडेड तेल वापरायचा निर्णय.
झाला. आताही पण जर तशी काही झीज होत असेल त्या तेलाची तर हरकत नाही, बरेच वापरायला काही शेवटी भक्तांच्या भावना असतात, त्याचा आदर होतो. आणि तिथे जो काही शनी देवताचे जे तिथं शिला आहे तर त्याची जर जी संबंध असेल तर स्वागतच केलं पाहिजे.
साहेब, आपण महापालिकेला तेवढा जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना फौजफाटा घेऊन चाललेला आहात. नेमकं काय त्रुटी तुम्हाला महापालिकेच्या पाण्यामध्ये काय चोरी होतीये का, पाणी अतिरिक्त वापरलं जातं, नेमकं काय?
नाही, आता म्हणून आता बैठकीमध्येच कळेल आपल्याला आमची भूमिका म्हणजे काय, आम्हाला जे वाटतं ते मांडणार आहोत. महापालिकेला ज्यात काही असं वाटत असेल की आमची माहिती चुकीची आहे, हे निश्चित आहे मात्र की नाशिक महापालिकेमधून वारंवार पद्धतीने पाण्याची उधळपट्टी होती, वारंवार पद्धतीने पाण्याची उधळपट्टी होती. त्यांनी जे पाण्याचं प्रक्रिया करून 60% पाणी प्रक्रिया करून नदीमध्ये पात्रात पर्याय सिंचनाच्या पूरक अशा प्रकारचं त्यांनी पाय सोडायला पाहिजे असं कुठं दिसत नाही. म्हणून जर या पद्धतीने प्रक्रिया करून त्याचं मोजमाप होतं दुर्दैवानं, तर त्याची एक स्वतंत्र व्यवस्था निर्माण करावी लागेल. आणि जर महापालिकेकडून जर अशा पद्धतीचे पाण्याची उधळपट्टी होत असेल तर त्यांच्या पाण्याच्या मंजुरीमध्ये कपात करण्यासंदर्भात सुद्धा विचार करावा लागेल.
शंका अशी व्यक्त केली जाते की प्लांट आहे तो खूप जुना आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे सांडपाणी आहे ते या नदीमध्ये जात आहे. याच्याबाबतचा काही ठोस असा निर्माण होईल का?
नाही, आता एक जो काही ATP plant आहे त्याच्यामध्ये आता तो महापालिकेने कधी बसवला, काय बसवला आहे, स्वच्छ पाणी देणं गरजेचं आहे, स्वच्छ प्रक्रिया करून पाणी नदीत सोडणं गरजेचं आहे, महापालिकेचं काम आहे. आज गेल्या आता दोन वेळा अनेक कुंभमेळे झाले इथे, तर त्याच्यामध्ये यांनी महापालिकेने बारकाईने पाहायला पाहिजे होतं. आज गोदावरी नदी प्रदूषित होते, त्याच्या संदर्भात काही लोकांचे आंदोलन सुरू आहे. मला वाटतं महापालिकेने याचं दायित्व स्वीकारलं पाहिजे.
साहेब, शेवटचा प्रश्न एक, मनसेचे अनेक पदाधिकारी आज भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. ज्या राज ठाकरेंनी मध्यंतरीच्या काळात भाजपला मदत केली, सपोर्ट करायला सांगितलं, त्यांच्याच पक्षातल्या कार्यकर्त्यांना भाजप आता त्यांच्या पक्षात घेते, तर राज ठाकरेंनी एक प्रकारे झटका दिला जातो भाजपकडनं, ज्यांनी मदत केली ते.
असं की राजकारणात ही जी प्रक्रिया आहे निरंतर चालू असते, काही ह्या पक्षात जाणार, काही त्या पक्षात जाणार. मला वाटतं त्यात काही फार वेगळा असं काढण्याची आवश्यकता नाही.
कोकणातले ठाकरे गटाचे एकमेव आमदार आहेत भास्कर जाधव, ते नाराज आहेत, पक्ष सोडायच्या तयारीत आहेत, अन्याय होतो असं त्यांचं म्हणणं आहे.
भास्करराव हे माझे अतिशय जवळचे मित्र आहेत, अन्याय सहनशीलता करणारा तो नेता नाही. निश्चितच भविष्यात त्यांनी काही विचार केला असेल त्याचं स्वागतच आहे.
आपल्याकडे स्वागत आहे साहेब. शेवटचा प्रश्न, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सध्या आभार दौरे करत आहेत. महायुतीला जे विधानसभेत मतदान मिळालं त्या संदर्भात भाजपकडनं असे कुठलेही दौरे किंवा लोकांचे आभार मानताना काही कार्यकर्ते काही होणार आहेत का?
नाही, तो खरं म्हणजे मतदारांचे आभार मानणं हे तर आपलं प्रथम प्रथम कर्तव्यच आहे. मला वाटतं एकनाथराव शिंदे साहेब सुद्धा जे महायुतीच्या वतीने आभार मानतात, त्यामुळे एक प्रकारे मतदारांचे आभार मानण्याची जी भूमिका आहे ती काही निश्चित त्यांच्या पक्षाकरता मागत नाही, ते महायुतीच्या वतीने आभार मानतात.
त्याच्यानंतर कोण धरला ना कशाला धरतो?
अरे हा किती जड गोम आहे.
त्याचा वास तर घरी तो इथं.
अरे ते हा ना, ते एवढे चार चार गोम देऊन ठेवले.
अगोदर.